काय रे मावरा का तो कोण येर करायला लागलाय मांगेला. ती हुई बघ, ती हुई बघ. काय रे होता.
मित्रांनो कोळी लोक बघा, हे बघा सर्व काम करायला लागलेले आहेत त्यांचं. सर्व मच्छी आहे मित्रांनो. आणि भाई लोक हे बघा शिंगाडी काढलेले आहे बाबूने, एकदम एकदम भारी. आता काढून दाखवणार आहे आपल्याला तो. हे बघा कसे पकडलेले आहे. आणि याचा काटा असतो तो खूप डेंजर असतो, तो दाखवणार आहे काढून. हे बघा काढलेले आहे. हे बघा मित्रांनो याला पण लागलेले आहे भाईला. हा तो काढून दाखवणार आहे आपल्याला काटा. जी गळ असते त्याच्या गळ्यात अडकलेली ती काढून दाखवणार आहे. खूप आतमध्ये गेलेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ही बघा फायनली लागलेले आहे. ही बघा किती मोठे आहे हर्ष भाईला.
हर्ष
तर तो आपल्याला दाखवणार आहे घरी कशी काढायची ते गळ्यातून. आणि बघा काढलेले आहे भाईने. आणि आता भाईला ही बघा लहान लागलेलं आहे आणि गेलेले आहे. आणि मित्रांनो हे बघा सर्व बोटे आलेले आहेत बंदरामध्ये फायनली. आणि मित्रांनो ही बघा लहान लागलेले आहे.
गाव टाकील तर
मित्रांनो सर्व मिक्स मच्छी आहे ही, मांदळी बोंबील हे बघा. आणि भाईला लागलेले आहे बघा कसे आहे एकदम तडाखेबाज. हे बघा
उघड उघड पागोड ए पागोड
तडाखेबाज आहे एकदम मित्रांनो.
बाहेर साई
आणि आता तो काढून दाखवणार आहे आपल्याला मित्रांनो. हे बघा आता तो आपल्याला काढून दाखवणार आहे. तिला एकदम अधमेळी करायला लावलेली आहे त्यांनी. आणि आता दाखवणार आहे काढून भाई आपल्याला कसे काढतात ती शिंगाळी. आणि गळा आहे ते एकदम आतमध्ये गेलेले आहे.
आता भाई आपल्याला दाखवणार आहे काढून. आणि हे बघा फायनली काढलेलं आहे त्याने. ही बघा अजून लागलेलं आहे बाबूला, आता दाखवेल आपल्याला काढून तो. आणि मास्टर आहे एकदम,
होय होय, येतो तू ये ना मिलत एक तर
बघा कसं पकडतो. काटा असतो तो खूप डेंजर असतो मित्रांनो याचा. आणि तो दाखवणार आहे फायनली काढून आपल्याला.
काय घेत जात एक तर ही गोड का तेजू
ही बघा कशी काढलेली आहे. या बाबूने एवढ्या शिंगाळी जमवलेल्या आहेत त्याच्या स्वतःच्या. आणि भाईला ही बघा लागलेलं आहे परत एकदा. आणि एकदम भाई आहे तो एकदम फुल फॉर्ममध्ये आहे. तर भाई आपल्याला व्यवस्थित काढून दाखवणार आहे परत. आणि आता भाई दाखवणार आहे. ही बघा फायनली काढलेले आहे त्याने.
दादा ऐसं काय घेता मेरा काय तू
ही बघा भाईने जमवायला लावल्या त्याच्या शिंगाळ्या. हा केली. हे बघा मी आज बीचला आलेलो आहे आणि शिंगाळी कसे पकडतात ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. हे बघा. आणि मित्रांनो मी आलेलो फायनली बीचला आणि शिंगाळी वगैरे खूप लागलेले आहेत मित्रांना. आणि मी त्यांच्यासोबत आलेलो आहे कारण की मी असंच नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहतो यूट्यूबला आणि पोस्ट करत राहतो.
बांधली का गणी गोरायची खाली
भाई आपल्याला दाखवतो हे बघा किती काढलेले आहेत. आणि फायनली हे बघा शिंगाळी नाही मिळत आता, हे दुसरंच काहीतरी आहे. काय सांगतात त्याला भाई? ढोंढेरा सांगतात त्याला. आणि आमचे भाई लोक आलेले आहेत. हे बघा गणीभाई वगैरे, कारुण्य भाई पण आलेला आहे. आता आम्हाला त्यांचा तडाखा बघायचा आहे, कसे शिंगाळे वगैरे काढतात ते मला बघायचं आहे आता. आणि ही बघा लागलेली आहे भाईला. आणि भाईला लागलेली होती पण माहिती नाही आहे का. आणि ही बघा मित्रांनो मोठी आहे खूप. ही बघा एकदम भारी, एकदम फट्टे आहे. ही बघा भाई दाखवणार आहे आपल्याला. भाई दाखव व्यवस्थित. हे बघा असं आपटतात का शिंगाळी, कारण की कसं त्याचा काटा लागला ना हाताला तर खूप डेंजर असतो. तिला थोडी अदमेली गेली का मग व्यवस्थित गरे आहे ती काढायला भेटते त्यांना. आणि आता आपल्याला परत भाई दाखवणार आहे काढून.
जवळच आहे लगेच.
आणि मित्रांनो हे बघा पापलेट फ्रेश आहेत एकदम. हे बघा.
जल फोन कर जलला.
हे बघा, भाईने दाखव. हे बघा किती मोठा आहे मित्रांनो. फायनली पाखट सांगता त्याला, लांजा मासा, सॉरी.